मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे नाशिकच्या बसवंत पिंपळगावच्या मैदानात. भव्य दिव्य मैदान पार पडलं. दोन लाखाचं बक्षीस होतं प्रथम आणि त्याच अं, म- मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरला. कितवा नंबर आहे, कितवा मानकरी ठरला, आपण मालकाला विचारू. मात्र एक वैशिष्ट्य सांगायचं राहिलं की ज्या मालकाने आतापर्यंत लोकांना नंदी विकले त्याच मालकाच्या घरात आज अं, गुलाल किती दिवसानंतर मिळाला ते विचारू. बापू पुरकर आहे लासलगावचे आपल्यासोबत. अं, एक अं, व्यापारी म्हणता येईल. तुम्ही अं, गाडा मालक गाडा मालक आहे, आता आज गाडा मालक म्हणून म्हणता येईल. आणि गुलाल मिळाला, बापू काय सांगा?
गुलाल मिळाला, खूप आनंद झाला. म्हणजे अं, या तीन फेऱ्याच्या मैदानात आपला पहिल्यांदाच गुलाल आहे. पहिल्यांदाच बैल पळावला आणि पहिल्यांदाच गुलालात राहिलो. आणि वेगळा आनंद म्हणजे खूप आनंद आहे.
म्हणजे वेगळा आनंद आहे. मित्रांनो, बापूच्याच घरी आम्ही मुक्कामी होतो, त्याच्यामुळे बापूला सांगितलं, सकाळपासून सांगत होतो की बापू कुठेतरी आज गुलालात आहे, पण अं, चांगलाच गुलालात राहिला. म्हणजे गटापासून सेमी पर्यंत, सेमी पासून फायनल पर्यंत धाकधूक होती बापू.
लय धाकधूक होती, म्हणजे आपल्याला आपण कुठंच नाही ना हो. <laughs> कुठंच नाही, पहिल्यांदाच फायनल गुलालात राहिलो.
कितवा नंबर राहिला?
पाचवा नंबर लागला आपला.
आणि नंदीचे नाव सांगा मला दोघांना.
अं, टायगर आणि विराट, घरचीच गाडी.
बर. बरं, टायगर आणि विराट. नेमकं आता तुम्ही लोकांना बैल विकता, तर हे तुम्हाला कोणी विकले?
हो. विक- विकले नाही, आपल्या गाडीतलेच बैल. हा, आपल्या गाडीतलेच बैल.
तुमच्याच गाडीतले बैल आहे. पण चांगले बैल तुम्ही ठेवून घेतले न.
तस तसला काही नाही. आता विराट जर म्हणलं तर कोणीच घेतला नव्हता, कोणीच घेतला नव्हता.
हा.
मग काका कधीला, हा, काकानी घेतला.
बर.
अं, एकच नंबर पळतो.
म्हणजे भावकी गुलालात राहिले बा थोडक्यात.
हा हा हो.
बर.
हा.
बर, टायगरचं काय अं, सांगाल?
टायगरचं बी अं, टायगर आपण म्हणजे लहान होता त्यावेळेस टाकळीला विकेला होता.
हम्म, हम्म.
तिथून अं, पुण्याला गेला. पुण्यावाले एकूण आपण परत घेतला विकत आता.
बर.
हा.
तुम्ही कितीत विकला, कितीत खरेदी केला?
तो नऊ लाखाला पुण्याला विकला होता. पुण्याला पळाला नाही घाटात तो. नंतर आपण पाच लाखात घेतला.
मग विकलेला माल परत खरेदी करायचं कारण?
आपल्याला माहिती होतं ना बैल इकडे आपल्याकडे पळणार म्हणून, गॅरंटी होती ना. हा.
आणि खरेदी केल्याच्या नंतर किती अं, म्हणजे पहिलंच मैदान आहे?
हा, पहिलंच मैदान आपण खरेदी केल्याच्या नंतर पहिलंच मैदान गोलालात राहिलो आणि खूप आनंद आहे त्याचा.
पहिल्याच मैदानात बापू गुलाल मिळाला. घरून काय, घरून अपडेट काही?
घरून अं, घरचे बी लय खुश आहे. अं, पहिल्यांदा गाडी गोलालात राहिली, खूप खुश आहे सर्व.
काका आहे भाऊबंद तुमचे? काका आहे का अं, भाऊ आहे का? काका. बरं, मारतो का?
नाही, काही नाही, काही.
बर, नाव सांगा.
माझे नाव शरद लकुपूरकर.
बर, काय सांगाल, आज बापूमुळं गुलाल मिळाला, बापूच्या नंदीमुळं, टायगर मुळे गुलाल.
हो, बापू भाऊच्या आनंदीमुळे मला गुलाल मिळाला, पण मी आदत किंग मध्ये माझा मी बैल नऊ वेळा सलग गुलालामध्ये राहिलेला आहे आदतला.
बर.
हो, तो बी नंबर ला.
बर.
आणि आज महिना अं, आदतला दुसरा शिवा होता पुण्याचा, वि- विठ्ठल नानाचा तेजा, नाग्या हे, आणि परत आणखीन एक साईका कोणता तरी होता.
आदतला कोणता होता? हम्म. बर. हम्म, हम्म.
असे चार पाच म्हणजे आम्ही सात आठ वेळा नऊ वेळा गुलालात रा- राहिलो. पण आज महिना झाला तसा दात केलेला होता, तर त्याला आम्हाला ओपन मध्ये पळवायला बैल नव्हता.
बर.
तर बापू भाऊनी मी आम्ही दोघं चुलते पुतणे आणि आम्ही दोघांनी एक विचार केला का लोकांना एवढ्या वायदे देऊन गाडी चा- पळवायची, त्याच्यापेक्षा वायदे देण्यापेक्षा मग घरीच आपण आपली स्वतःची गाडी पळवायला काही हरकत नाही.
बर.
तर मग त्यांनी त्याच्या डोक्यात आलं आणि त्यांनी बैल घेतला आणि बैल घेऊन पहिल्या स्टार्टिंगला आम्ही आज पाच नंबर केलेला आहे.
बर. चांगलं चांगलं म्हणजे अं, चांगला निर्णय राहिला, आज गुलालात राहिली गाडी. बरं बापू, एक विचारायचं, अं, नाशिकचं मैदान झालं, प्रथमच इतकं मोठं मानाचं मैदान झालं आणि या शाकीर भाई,
आहे आहे.
अं, प्रथमच मानाचं मैदान झालं, दोन लाख रुपये बक्षीस होता आणि कुठंतरी अं, थोडासा हिरमोड झाला होता अं, नाशिककरांचा किंवा बाहेरून आलेल्या बैलगाडा मालकांचा.
हा, म्हणजे पावसामुळं लई हिरमोड झालता. रात्री बी भरपूर पाऊस झाला आमच्याकडं, पण मैदान अं, कठणाचं असल्यामुळं अं, काय अडचण आली नाही.
बर. म्हणजे आयोजकांकडून चांगलं काम.
आणि आयोजक चांगलं झालं आणि वरुण वरुण राजांनी आज खूप साथ दिली, त्याच्यामुळं सर्वांचा आनंद, सर्वांना आनंद लुटण्यात आला.
बरोबर.
हा, आनंद घेता आला सर्वांना त्याच्यामुळे.
अं, हा.
आज म्हणजे आमचा हा गुलाल याचं सर्वात जास्त वर्चस्व आमच्या शाकीर भाऊला.
श्रेय श्रेय सगळं सगळं श्रेय शाकीर भाईला जातं.
हा श्री हा सर्व हा शाकीर भाई.
शाकीर भाईला तुम्ही श्रेय देताय, पण शाकीर भाईला श्रेय घेता नाही आलं ना. शाकीर भाई, शाकीर भाई, आज कितवं मैदान आहे, म्हणजे किती दिवसानंतरचं मैदान आहे की तुम्ही गुलालात नाही?
नाही घेतलं आता काय नाही, गुलाला तेच सारखं जिथं जाईन तिथं गुलाला तशी.
हे कितवं मैदान, किती दिवसानंतरचं मैदान आहे की गुलालात?
मैदानात जेव्हापासून चालू आहे मैदानात तेव्हापासून किंवा सम्राट राजा किंवा म, रा- चिमण्या कोणती न कोणती एक गाडी राहतीच फायनलला.
हम्म.
आज आपली बापू भाऊची होती, फायनलला राहतीच.
हरकत नाही, हरकत नाही.
हा गुलाल पडतो संध्याकाळी.
आ, एक बघायला बघायला मिळालं बापू, बघायला मिळालं की शाकीर भाईला नाराज नाही होऊन दिलं लोकांनी, तिथं सगळ्यांनी उचलून घेतलं, सगळ्यांनी गुलाल टाकला आणि वेगळा आनंद सांगाल काय?
ती बी गाडी त्यांची.
नाही, पब्लिक जे ना लय सगळ्याचे म्हणजे आनंद झाला, बापूची गाडी राहिली फायनलला बा. आणि आम्हाला पण लय खुशी झाली का त्याचे बी पायऱ्यासाठी बरेच फोन आले, पण आम्ही म्हणलं तीच घरचीच गाडी पळवा, विराट बी चांगला पळतो आणि बापून नवीन खरेदी केली, हर एक नंबरात पळणार बैल आता ह्यो.
बर. हम्म, हम्म. बापू स्वतः जॉकी, तरी पण तरी पण तुम्ही गाडी चालवली आज.
हा बापू पहिले नाही इष्टातले बापूच होते जॉकी, थोडाफार आम्हाला अनुभव सांगत होते, असा आणा तसा आणा, ते थोडाफार त्याच्याकडून बी आम्हाला शिकायला भेटेल.
हा. हम्म, हम्म. बर.
हा
आज अं, तुम्ही गाडीवर होता, कशी पळाली गाडी नेमकं?
गाडी चांगली पळाली, गाडी काढायला होती,
कारण की गटाला गटाला खूप अंतर होता, जवळपास दोन छकड्याचं अंतर होता.
गटाला खूप खूप अंतर होता, शेमीला पण अंतर होता.
हम्म.
जर फायनलला मधून लागली असती दोन ता दोन नंबर तास बी असता तर काहीतरी घडून धावलं असतं.
बर.
अं, नक्कीच मित्रांनो, अं, टायगर आणि विराट, टायगर आणि विराट होते लासलगावकरांचे बापू पुरकर, जे अं, एक व्यापारी आहे, अं, म्हैसूर वासरांचे व्यापारी आहे.
विराट.
मात्र व्यापार करता करता बैलगाडा मालक झाले आणि बैलगाडा मालक होत आज प्रथमच तीन फेऱ्याच्या मैदानात गुलालाचे मानकरी ठरले. पाचवा क्रमांक या ठिकाणी मिळवला आणि चुलत्या काकेची जोड उदयास आली म्हणता येईल. अं, धन्यवाद.